तमाम बादशाहीचा साज तिने ठोकरला, मराठमोळ्याचा वेश तिने पांघरला. अहो, धर्मरक्षणासाठी सज्ज भवानी ती झाली, जुलमकर्त्याच्या रक्ताने ती न्हाली. ते काय, महाराष्ट्रावर प्रेम अपार, महाराष्ट्रावर प्रेम अपार, उघडल्या स्वातंत्र्याचे द्वार, झेले ढालीवरती वार. ओ चमके शिवबाची तलवार, हो चमके शिवबाची तलवार, तळपत्या बिजलीचा अवतार, झेले ढालीवरती वार. ओ चमके शिवबाची तलवार. अहो, शाहिस्ते खान म्हणाला दिल्ली दरबारी, हुजूर करतो मी आज महाराष्ट्रावर स्वारी. पुण्यात शाहिस्ता वस्तीला मग तो आला, शिवाजी राजे लागे अजमावयास शत्रूला. शाहिस्ताच्या घरात शिवबा रात्रीचा शिरला, पाहून शूर शिवा खान म्हणे घाबरला. केला शिवरायाने शाहिस्त्यावर गनिमी काव्याने हल्ला, तवा शाहिस्ता बोलत असे या तो बाया अल्ला. केला शाहिस्त्यावर वार, केला शाहिस्त्यावर वार, केला शाहिस्त्यावर वार. त्याची तुटली बोटे चार, त्याची तुटली बोटे चार. ओ चमके शिवबाची तलवार. शाहिस्ते खानाला पुण्यातून पळवून लावल्यानंतर महाराष्ट्रावरती आक्रमण करायला विजापूरचा सरदार असणारा अफजल खान निघाला. या अफजल खानानं तुळजापूरच्या जगदंबेची मूर्ती फोडली होती. अफजल खानानं तुळजापूरच्या जगदंबेची मूर्ती फोडली, पंढरपूरच्या विठ्ठलाच्या मंदिराला हात घातला की जेणेकरून छत्रपती शिवाजी महाराज बाहेर येतील आणि आपण त्यांना पकडू. पण महाराजांनी त्याला गाठलं प्रतापगडाच्या पायथ्याशी. आणि ज्या प्रतापगडाच्या पायथ्याशी छत्रपती शिवरायांनी अफजल खानाला मारलं, ज्या अफजल खानाला छत्रपती शिवरायांनी प्रतापगडाच्या पायथ्याशी मारलं, त्याच अफजल खानाची कबर महाराजांनी स्वतः त्या ठिकाणी बांधून घेतली आणि जगाला एक नवीन संदेश दिला, मेल्यानंतर वैर्य संपतं. हा जगात सांगणारा एकमेव राजा म्हणून छत्रपती शिवरायांना जाणता राजा म्हणतात ते एवढ्यासाठी. म्हणून तेव्हा अफजल खानास क्रोध भारी चढला, कसम खाऊनी घराबाहेरी तो पडला. पहाड़ का चूहा है शिवाजी, फिर भी वो बच्चा, मगर मैं बंदा हूँ बादशाह का सच्चा. बलिष्ठ शत्रूला शूर शिवबाने वळखिले, मग स्वतःच प्रतापगडाच्या भेटीला ते आले. आओ हमसे मिलो म्हणून खान भिडे बघा राजाला, तवा अफजल खान धोका करी हो माझ्या शिवबाला. झाला शिवराया हुशार, झाला शिवराया हुशार, झाला शिवराया हुशार. गेला क्षणात अफजल ठार, गेला क्षणात अफजल ठार. ओ चमके शिवबाची तलवार, हो चमके शिवबाची तलवार, तळपत्या बिजलीचा अवतार, झेले घाली वरती वार. ओ चमके शिवबाची तलवार. अहो वारी.